इकडं ते बॉक्स. नमस्कार तन्वीताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? Like done, thank you so much. झालं का जेवण? दिवाळीचा फराळ बनवून झाला का? खेळ की. खेळ खेळ. जेवण करत आहे मी. करा करा. ते होईना काय? मी सांगितलेलं होत नाही काय? बर बर, मग मला कशाला एवढ्या लवकर. चला, स्वागत आहे सर्वांचं. आज काय नाही नाही, एक तासभर घेऊया लाईव्ह फक्त. झालं का जेवण सर्वांचं?
हम्म. पप्पाने करंजी बनवायला ये. करा करा, आम्ही आज संध्याकाळी बनवणार. पप्पांनी आणलं रे. आम्ही आज संध्याकाळी बनवणार बघा. चला, सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. नको ठेवते पुस्तक, मॅडम कावते ठेव. पुस्तक आहे ते मॅडम दिले. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला. काय झालं, येता येत नाहीये काय? तन्वीताई, काय सेटिंग भेटलं काय माहिती, एवढं काळपट अंधारच का दिसायला काय कळेना. तेच बघत होते, काहीच कळेना. झाला का फराळ बनवून खाऊन सगळ्यांचा? ओ. बर. हो. हा हा, ये ये. मला पण कळत नाही. मी तेव्हा एकदा आपण जॉईन लाईव्ह घेतलेली, तू लग्नाला घेतली त्यावेळी, त्याच्यावर मला पण आता कळत नाही काय बघा.
आता याच्यात
हो तरी.
पेट्रोल भरायचं.
हा. कुणी दिलं का? मामाने दिलं. मम्मी.
हम्म.
पोरं मामा कुठं?
चला सीसी वाले गुरुमामा ऑफिसमध्ये.
मम्मी.
हम्म.
सतीश मामा कुठं?
सतीश मामा पण ऑफिसमध्ये.
पिंकी ताई कुठं? पिंकी ताई.
पिंकी ताई घरात.
अरे,
धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा सर्वांना.
मग तिला सांग की लाईव्हला घ्यायला.
तिला सांगू लाईव्हला यायला?
हा.
सांगते सांगते. सीसी वरून खाली या, कमेंट करा. काय झालं ग?
मम्मी, मी अजिबात लाईव्हला घेत नाही.
पोरं माझी म्हणतात पिंकी मावशी कुठं आहे? पोरग म्हणते तिला सांग की लाईव्हला यायला. भार्गव वैष्णव, नमस्कार भार्गव भैया, का कैसे हो? जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, कैसे हो?
बस बोट पण आहे. बोट चार आहे. चार आणि पाच. ओके, सिंह बसली गाडी.
खाना हुआ क्या भार्गव भैया?
मम्मी सिंह पुढे बसले आणि ते गाडी घेऊन पळाला. ही माझी गाडी. मम्मी, मम्मी, मी माझी गाडी ना. आणि आणि ती पण मम्मी.
हम बहुत अच्छे हैं, आप कैसे हैं? हम भी बहुत बढ़िया है. हाँ जी, खाना हो गया. ओके ओके, बहुत बढ़िया.
मम्मी, जेसीबी कुठं आहे गं?
संतोष
अरे,
संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करून घ्या लाईव्हला नवीन असाल तर. शाम को 7 से 8 बजे हमारे लाईव्ह पर आना. ओके ओके, 7 से 9 बजे तक रहती है ना आपकी लाईव्ह?
हे बघ. मी पेट्रोलला त्या पेट्रोलला
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे.
त्या बत्ती
सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा.
आणि ट्रॅक्टर इथं बसला.
चला पटापटा कमेंट करा. कुठून आहात तुम्ही लाईव्हला? तुम्ही कुठून बघताय लाईव्ह तुम्ही ते सांगा.
आणि तर
दे इकडे एक चॉकलेट.
इथं बघ, म्हणजे थोडं बघ लपून नंतर खातो.
चला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. संतोष दादा, कुठून आहात विचारलं तुम्हाला मी. झालं का जेवण विचारलं.
मम्मी, पण नाही.
हम्म.
सगळ्या पण सगळं सगळं मम्मी.
हम्म. हम्म.
बस हेच शाळेकडे.
नाही की फक्त हरवून यायचं.
नको ग. मम्मी.
हम्म. चला सीसी वाले, पटापट कमेंट करा.
हो मम्मी.
कुठून आहात?
मम्मी, असं ठेवायचं. असं वाटायचं मम्मी.
छान आहे की.
कोणी दिले तर बस पप्पाने दिले. मम्मी. असं करायचं, असं चल करायचं, असं करायचं, असं चल.
झालं का जेवण सर्वांचं? दिवाळीची खरेदी झाली का सर्वांची?
सगळ्या.
थांब एक दोन मिनिटं. आता बघ होते काय जॉईन? होते का बघ आता जॉईन? का ग? असं का व्हायलंय? थांब जरा बघूया. मी पण खूप दिवस झाले जॉईंट लाईव्ह घेतली नाही ग आता. बरेच दिवस झाले घेऊन जॉईंट लाईव्ह मी.
मम्मी.
पिके दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अरे बापरे, डीपी चेंज. हो. काय म्हणताय पिके दादा? एकच मिनिट, समजत नाहीये. इथं हे विंडो आले दुसरी एक कॉपीडची म्हणून. भारती ताई झोपली. अरे जागे आहेस का? आहे आहे, थांबा, पिंकी ताई येणार आहे. पिंकी ताई येणार आहे लाईव्हला, जॉईंट लाईव्ह घेणार आहे, फेस लाईव्हला येणार आहे. हॅपी दिवाळी पिके दादा. थांबा, तिला शेअर करून आले. पिंकी ताई येणार आहे लाईव्हला, जॉईंट लाईव्ह घेणार आहे. 3 number like done, thank you so much. ते होत पण नाहीये, काय झाले काय माहिती. ए आता होते का बघ. जेवळ्या कधी बोलवत नाही, फिरायला तर बोलवा ताई, तू आणि पिंकी ताई. काय म्हणलाय? जेवायला कधी बोलवत नाही. अरे बापरे.
फिरायला कुठं जाऊ सांगा पिके दादा. पिंकीताईलाच असंच बोलव मग होत नसेल तर. यायले यायले व्हायला पाहिजे खरं. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांना हॅपी दिवाळी, धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार ताई, नमस्कार दादा. पिंकी ताई या लवकर, नाही होत. विकास दादा लाईक डन, thank you विकास दादा. दिवाळीची खरेदी शॉपिंग झाली का? पिके दादा तुमची कधी shopping? Like done, thank you, thank you विकास दादा, thank you so much. व्हायला पाहिजे होतं, काय माहिती. फिरायला नाही, फराळ करायला असं म्हणतं. बर बर, या या फराळाला या. परत लिंक पाठव. आता परत गोल फिरणार सगळ्यांनी, थांबा, कुठंच जाऊ नका. पिंकी ताई फेस लाईव्हला येणार आहे, जॉईंट लाईव्हला.